किती नारळ गावले?
नारळ गावले 27. एक पोता भरला 70 नारळाचा. हाव पालन गोयचो आपण कोकणकर मालवणी. सोन्याचा नारळ. आई एकविरा जिंदाबाद.
काय फुटलो? पडलोच नाही दादा, फुटलो.
नमस्कार मित्रांनो, Assal malvani creation Kankavli या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलो आहोत मालवणला नारळी पौर्णिमा जो सण आहे तो एक्सप्लोअर करायला. चला तर मग.
नारळी पौर्णिमा हा सण समुद्राकाठी राहणाऱ्या व प्रामुख्याने मासेमारी करणाऱ्या कोळी लोकांचा सण आहे. पावसाळ्यात समुद्र प्रचंड खवळलेला असतो. बोटी व जहाजांची वर्दळ या काळात बंद असते. समुद्राचा कोप होऊ नये, जहाज व नौका सुरक्षित राहाव्यात, समुद्र शांत होण्यासाठी कोळी लोक या दिवशी एकत्र येऊन समुद्राची मनोभावे पूजा करतात. समुद्राची पूजा झाल्यानंतर हे कोळी लोक समूहाने समुद्राला मानाचा नारळ अर्पण करतात. आता समुद्राला नारळच का अर्पण करावा, तर हे फळ शुभसूचक मानलं जातं, तसेच सर्जनशीलतेचंही प्रतीक मानले जाते. नारळाला श्रीफळ असेही म्हणतात. श्री म्हणजे लक्ष्मी आणि फळ म्हणजे नारळ. जलदेवतेला प्रसन्न करून घेण्यासाठी हे कोळी बांधव समुद्राला नारळ अर्पण करतात. पौर्णिमेला समुद्रात यमलहरी निर्माण होतात. यमलहरी म्हणजे मोठ्या लाटा. या लाटा भोवऱ्याप्रमाणे गतिमान असतात. या दिवशी सागररूपी वरुण देवतेला आवाहन करून त्याला नारळ अर्पण करून समुद्राच्या यमलहरी म्हणजेच लाटांना ताब्यात ठेवण्यासाठी प्रार्थना केली जाते. नारळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या कुटुंबाला मागे ठेवून कोळी बांधव भर समुद्रात मासेमारीला निघतात. तुफानलेल्या समुद्रात मासेमारीला जाणाऱ्या आमच्या धन्याचे रक्षण कर, आमच्या बोटीवर भरपूर मासे भेटू दे, असे गाराणे कोळी भगिनी समुद्राला घालतात. मालवणमध्ये हजारो लोकांच्या उपस्थितीत हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो.
या दिवशी ऐतिहासिक परंपरा असलेली नारळ लढविणे ही स्पर्धा, कबड्डी स्पर्धा तसेच रिक्षा सजावट स्पर्धा ही घेण्यात येते. या दिवशी सर्वात आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली ती भाजपा फायर ब्रँड नेते श्री निलेशजी राणे साहेब व मालवण भाजपा आयोजित महिला व पुरुषांची नारळ लढविणे ही स्पर्धा. या स्पर्धेत तब्बल 1 लाखाचं बक्षीस ठेवण्यात आलं होतं.
आहोत मालवण परिसरामध्ये आणि भारतीय जनता पार्टी मालवण तालुका आयोजित आदरणीय लोकनेते माजी खासदार माननीय डॉक्टर निलेश राणे साहेब पुरस्कृत नारळी पौर्णिमेचं औचित्य साधून नारळ लढवणे स्पर्धा, महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी भव्य दिव्य स्पर्धा, ही भव्य दिव्य स्पर्धा, ज्या स्पर्धेत लखपती होण्याची संधी आहे. नारळ लढवणे पुरुष गटामध्ये जो विजेता होणार आहे त्याला मिळणार आहे 1 लाख रुपयांची नगद राशी. भारतीय जनता पार्टी मालवण तालुका आयोजित माननीय श्री निलेश राणे साहेब पुरस्कृत नारळी पौर्णिमेचं औचित्य साधून महिलांसाठी भव्य दिव्य नारळ लढवणे स्पर्धा, प्रथम क्रमांक मिळणार शीत कपाट रेफ्रिजरेटर साठीची ही लढत. पाहूया कोण होणार रेफ्रिजरेटरचा मानकरी. आणि ही स्पर्धा महिलांची संपन्न झाल्यानंतर पुरुषांची स्पर्धा देखील तुमच्या भेटीला येणार आहे आणि पुरुषांमध्ये मिळणार आहे लखपती, अर्थातच महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी स्पर्धा. Assal malvani creation ला, Assal malvani creation ला हा तुम्हाला ब्लॉग बघायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही अवश्य घर बसल्या देखील सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा अस्सल मालवणी.
स्पर्धा जशी पुढे जात होती तशी स्पर्धेची रंगत उत्तरोत्तर वाढत होती. या स्पर्धेत तब्बल 200 पेक्षा जास्त महिलांनी सहभाग घेतला होता.
नमस्कार, माझ्यासोबत या ठिकाणी प्रणिता गावकर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्या महिलांची नारळ लढवण्याची जी स्पर्धा आहे त्या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या आहेत. मॅडम सांगा, किती वर्ष झाली ही स्पर्धा जी आहे या ठिकाणी जी आहे घेतली जाते आहे?
नमस्कार, माझं नाव नमिता प्रदीप गावकर. मी भाजप चित्रपट कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष आहे आणि आज आमच्या निलेश राणे साहेबांची ही पहिलीच आहे नारळ लढवण्याची मोठी स्पर्धा झाली आहे आणि शुभारंभ झाला आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही सगळी महिला वर्ग, सगळेजण इथे पदाधिकारी सगळे आलेले आहोत आणि आज
बरं, याच्यामध्ये महिलांचा जो सहभाग जो आहे तो कशा प्रकारे आहे?
उत्स्फूर्तपणे आहे.
आतापर्यंत किती स्पर्धक जे आहेत यामध्ये सहभागी झाले आहेत
200च्या वर, 200-250च्या वर.
आणि या स्पर्धेला बक्षीस जे आहे ते काय आहे साधारण?
एक नंबर. आणि परत तशीच पुरुष लोकांची पण आहे ती, त्याच्यानंतर 1 लाखाचं पहिलं बक्षीस आहे म्हणजे पुरुष लोकांसाठी. आणि आता ही महिला वर्गासाठी लकी ड्रॉ साठी आहे, छल्ला आहे, चांदीचा करंट आहे आणि हे आहे छल्ला करंट आणि
अच्छा, म्हणजे आज हे लखपती होणार आहे मालवणमध्ये.
Lucky draw, lucky draw. Fridge आहे, वॉशिंग मशीन आहे, 2 फॅन आहे, लकी ड्रॉ.
धन्यवाद मॅडम.
बघूया कोणाचा सामना होणार आहे आणि सामना होणारा क्रमांक आहे 88. पहिली स्पर्धक आहे आणि तिच्यासोबत सामना होणार आहे 81. ओके, दोन स्पर्धकांचा सामना सुरू होतोय. जोरदार आपण टाळ्यांचा गजर करूया. मोजके स्पर्धक बाकी आहे. कोण होणार आहे कोणावर भारी आणि वनम्यामध्ये.
नारळाचा आनंद कोणाला मिळणार आहे काही क्षणामध्ये आपल्याला समजणार आहे. शीत कपाट कोणाला मिळणार? रेफ्रिजरेटर घरी कोण घेऊन जाणार? वॉशिंग मशीनची मानकरी कोण होणार? बहिणी बहिणींमध्ये ही लढत आहे. बहिणी बहिणी पक्का वैरी होणार आहे. चला, 81 नंबरची स्पर्धक इथे विजयी झालेली आहे. कारण इथे आयोजन कमिटीकडे 81 क्रमांकाची स्पर्धक आपल्याला मिळालेली आहे. आता मोजके स्पर्धक बाकी राहिलेले आहेत. बघा, इथे पण तुम्हाला नशीब उपयोगी पडणार आहे. पुन्हा एकदा शेवटचे चार स्पर्धक बाकी राहिलेले आहेत, त्यामुळे दोघा दोघांची लढत होणार आहे. चला, ती लढत कोणाकोणाची होणार आहे त्यासाठी आपण कुपन टाकलेले आहोत. आणि पहिली स्पर्धक आहे 181. नाव काय मॅडम? दीक्षा गावकर. आणि त्यांच्या समवेत पुन्हा एकदा 81. तुमचं नाव काय मॅडम? सानिका मेस्त्री. यांच्यामध्ये हा सामना होणार आहे. आपण चार क्रमांक काढणार आहोत. चार स्पर्धक आहेत, त्यामुळे आपण दोन दोन जोड्या बनवलेल्या आहोत. समोरासमोर स्पर्धक आहेत. रेफ्रिजरेटर, शीत कपाट कोणाच्या घरामध्ये जाणार आहे? गरमीच्या मोसमाला काही क्षणामध्ये सुरुवात होणार आहे. प्रथम क्रमांकासाठी महिलांमध्ये नारळ लढवणी स्पर्धा आणि प्रथम क्रमांकासाठी पारितोषिक आहे रेफ्रिजरेटर. द्वितीय क्रमांकासाठी पारितोषिक आहे वॉशिंग मशीन. तृतीय क्रमांकासाठी पारितोषिक आहे फॅन. पुढचे स्पर्धक नारळ लढवत आहेत आणि विजेती आहे. आता मात्र प्रथम क्रमांकासाठीची लढत. चला, एक मिनिट थांबा, जरा एक मिनिट थांबा. शेवटचे दोन स्पर्धक राहिलेले आहेत, बरोबर ना? जिंकणाऱ्या स्पर्धकाला प्रथम क्रमांक मिळणार आहे आणि हरणाऱ्या स्पर्धकाला द्वितीय क्रमांक मिळणार आहे. जरा एक मिनिट थांबा, घाई करू नका, जरा घाई करू एक मिनिट बा, जरा एकदा नारळ वरती करून प्रेक्षकांना अभिवादन करा. कोण जिंकणार रेफ्रिजरेटर? कोण जिंकणार वॉशिंग मशीन? 1 2 3 स्टार्ट. जोरदार टाळ्या. भारतीय जनता पार्टी स्पर्धेची उपविजेती ठरलेली तिला सन्मानित करतील राणी पराडकर, दिव्या कोचरेकर आणि अनिता निवेकर यांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते आपण हा सन्मान करायचा आहे. अनिता निवेकर, अमिता निवेकर मॅडम, आपण देखील मुख्य व्यासपीठावर यायचं आहे. आणि स्पर्धकाचे नाव आहे द्वितीय क्रमांकाच्या मानकरी ठरलेल्या स्पर्धक शीतल सारंग. जोरदार टाळ्या. उपविजेत्या ठरलेल्या स्पर्धक आहेत. महिलांमध्ये भव्य दिव्य नारळ लढवणे स्पर्धा सन 2024 आपण संपन्न केलेली आहे. भारतीय जनता पार्टी मालवण तालुका आयोजित मान्य श्री माजी खासदार डॉक्टर निलेश राणे पुरस्कृत. आणि यानंतर खऱ्या अर्थाने सातत्याने चर्चा होती, पुरुषांसाठीची जी स्पर्धा आहे त्यामध्ये लखपती कोण होणार आहे? सानिका मेस्त्री यांच्यासाठी एकदा आपण जोरदार टाळ्यांचा गजर करूयात. नारळ लढवणे स्पर्धा महिलांसाठी भारतीय जनता पार्टी मालवण तालुक्याच्या माध्यमातून आणि या स्पर्धेच्या विजेत्या आपल्याला मिळाले आहेत सानिका मेस्त्री. आणि एक नंतर जो मधला क्रमांक आहे, 3 2 आकड्यांच्या मध्ये क्रमांक आहे, तो क्रमांक आहे 0, म्हणजे 1 आणि 0 नंतर क्रमांकातरी हात वरती करा.
महिलांच्या नारळ लढविणे स्पर्धेनंतर खास महिलांसाठी लकी ड्रॉ कुपन स्पर्धा ठेवण्यात आली होती. त्याच्यामध्ये चांदीचा छल्ला तसेच सोन्याची नथ बक्षीस म्हणून देण्यात आली.
बघा, सोन्याची नथ अजून एक पावलं तुमच्या जवळ आली आहे. एवढेच आहेत, चारच स्पर्धक आहेत. आणि शेवटचा क्रमांक मी जाहीर करणार आहे. मात्र नुकताच आयोजन कमिटीने मला सांगितलंय की यावर्षी सोन्याची नथ आम्हाला द्यायची होती, परंतु काही अपरिहार्य कारणास्तव आपण ही सोन्याची नथ ह्या वर्षी देणार देणार हा देणार आहोत. आणि तो क्रमांक आहे 107, 107. सोन्याची नथ कोणाला मिळाली आहे? चला, वा क्या बात आहे, सोन्याची नथ नाव काय तुमचं मॅडम? उदिता पराडकर या भाग्यवान विजेता ठरलेल्या आहेत.
नारळ लढविणे स्पर्धेमध्ये सहभाग घेण्यासाठी मुंबई, गोवा, अलिबाग, रायगडवरून मोठ्या प्रमाणात स्पर्धक मालवण येथे दाखल झाले होते.
तरी पाडणार. बाजूक राव रे, ए बाजूक राव. हा फुटलो, पडलोच नाही दादा, फुटतो लोक.
गेली 10 वर्ष आपण पुढे सुद्धा ही स्पर्धा वर्षानुवर्ष चालू ठेवची आता रवतली असा, कारण ही आपली कोकणातली खरं तर परंपरा आता नारळी पौर्णिमेचं
चले ऑपरेशन कर. या शेटा जाऊन दे, मग हे बघ या, हे धीरे उचलून.
माझ्या पारड्यात जात आहे, त्याच्या पारड्यात जात.
तिसऱ्या फेरीसाठी स्पर्धा सज्ज.
तिकडे बांधून ठेवायला हवं तुला.
मार. मार मार तू मार. दादा वाईट पाठी राहा दादा दादा. रत्नागिरी स्टाईल आली, दोन हातीने एक हातीने पकड ना, इथे आपटून करती कशी देतो ते बघ.
ते कपड्यावर सोन्याच्या वासात.
सगळ्यांना स्पर्धक मिळाले, प्रतिस्पर्धी मिळाले.
तुझा गेला चाले, तुझा गेला, तुझा गेला, तुझा गेला, तुझा गेला, माझा गेला. माझ्या पिशव्या आहेत.
तिकडे बांधून ठेवायला
तुला एकच बाहेर काढलं ते तुला.
ए बटा.
तू मार ना कुठे पाहिजे, हातीत घे आणि मार. पिशवी कशाला काढला? पिशवी कशाला? काय हे केला काय?
तू बोललास कुठे हवा तिकडे मार, दिसत नव्हता मारायचा कुठे तो.
आम्ही शिर बदलतो. इथे मार, इथे मार, इथे.
पहिली ते सातवी घोषित केल्याबरोबर
आला ए संदेश का आला?
नाही सोडतो मामा, भीती वाटते अंगार मारी. नाही नाही सोडतो.
होय होय, यापासून सुरुवात आता त्यांच्यासाठी.
फुटलो नाही झाले हात काढू सांगा.
प्रतिस्पर्धी नसाल त्यांनी हात वर करा. ज्याच्या समोर प्रतिस्पर्धी नसाल त्यांनी हात वर करा.
लांब ठेव बाबा, नाही दिसलं तरी काही नाही, लांब ठेव.
प्रतिस्पर्धी नसतात त्यांनी हात वर करूचो असा. आपल्या समोर जर खेळाडू नसाल, स्पर्धक नसाल त्यांनी हात वर करायचो असा.
धर असा लांब हो, पोटावर बसून
स्वयंसेवकांनी खात्री करा.
गेला.
ए पिशी दे. ए भूषणाक बोलो, ए आहे. बोलो बोलो.
पळालीत माणसं, पळालीत वाटत तुझी. छे.
ए
माणसं पळालीत पळालीत पळालीत.
अरे नारळ हाय ते राय. ए आण रे ए.
आसात त्या जाग्यावरून हात हलवा, कमर हलावा आणि डान्स करा मस्त पैकी. दुसऱ्या फेरीसाठी हे आमचे सगळे महिला भगिनी सज्ज असत, हे रणरागिणी सज्ज असत तिसऱ्या फेरीसाठी.
मंडळी, नारळ लढविणे स्पर्धा तसेच रिक्षा सजावट स्पर्धा देखील घेण्यात आली होती. या स्पर्धेतील विजेत्यास रोख रुपये 15,000 रुपये बक्षीस ठेवण्यात आलं होतं. तसेच मालवण जेटी बीचवर कबड्डी स्पर्धा देखील आयोजित केली होती. ही कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने क्रीडारसिक उपस्थित होते.
तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि आमचं Assal malvani creation हे चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा युनिक ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.